कासारवाडीतील अनिता सय्यद भंडारी या चार वर्षीय बालिकेवर बलात्कार करून तिची निर्दयीपणे हत्या करणारा नराधम अजूनही मोकाट फिरत आहे. पोलीस यंत्रणाही त्या नराधमाला जेरबंद करण्यात अयशस्वी ठरली आहे. त्याचा निषेध करत शिवसेनेने पोलीस उपायुक्त कार्यालयावर dhikkar morcha काढला. मोरवाडी चौकातील अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. भगवे झेंडे आणि घोषवाक्याचे फलक हातात घेऊन शेकडो महिला या मोर्चात सहभागी झाल्या होत्या. अनिताला न्याय मिळालाच पाहिजे, बलात्काऱ्यांना फाशी दिलीच पाहिजे अशी घोषणाबाजी करत आणि मानवी साखळी धरत शिवसैनिकांनी रणरागिणींनी पोलीस उपायुक्तालयावर धडक दिली. मागील महिन्यात कासारवाडी येथील अनिता सय्यद या चार वर्षीय बालिकेचे लैंगिक शोषण करून तिचा खून करण्यात आला होता. या घटनेला पंचवीस दिवसांचा कालावधी उलटूनही आरोपीस गजाआड करण्यास पोलीस यंत्रणेला अपयश आले आहे. आरोपीस लवकरात लवकर अटक करण्यात यावी या मागणीसाठी आमदार नीलम गोऱ्हे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने morcha काढला. यावेळी सहसंपर्क प्रमुख श्रीरंग बारणे, नगरसेविका सीमा साळवे, शहर प्रमुख भगवान भाल्लेकर यांच्यासह शेकडो महिला कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शिवसेनेच्या शिष्टमंडळाने पोलीस उपायुक्त शहाजी उमाप यांची भेट घेऊन त्यांना मागण्यांचे निवेदन सादर केले.